2 सप्टेंबरचा GR रद्द केल्याशिवाय शांत बसणार नाही, ओबीसी मोर्चामध्ये विजय वडेट्टीवार यांची भूमिका. सरकार जरांगेंपुढे झुकलंय, मात्र घुसखोरी करून देणार नाही, विजय वडेट्टीवार आक्रमक. निवडणुकीमध्ये आश्वासनं दिली जातात, लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचं वादग्रस्त विधान. टीकेची झोड उठल्यानंतर बाबासाहेब पाटलांनी व्यक्त केली दिलगिरी. महापालिका निवडणुकीसाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत युतीची बोलणी. संजय राऊत आणि राज ठाकरे यांच्यामध्ये 2 आठवड्यात 3 वेळा राजकीय बैठका. ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा पुढे जात असल्याची माहिती. मुख्यमंत्री फडणवीस, राज ठाकरे एकाच मंचावर येण्याची शक्यता. शिवाजीराजे भोसले चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्यात एकत्र येणार. शिवाजीराजे भोसले चित्रपटाचा उद्या ट्रेलर लॉन्च सोहळा. माणिकराव कोकाटे यांच्यावर अजित पवारांकडून मोठी जबाबदारी. कोकाटेंची Nashik, Dhule आणि Jalgaon जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून निवड. Nashik मध्ये पालकमंत्रीपदाचा वाद सुरू असताना कोकाटे संपर्क मंत्री. काहींच्या शिफारसीनंतरही पोलीस आयुक्तांनी घायवळला शस्त्र परवाना दिला नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. घायवळ शस्त्र परवान्याबाबत अजितदादांची पुणे पोलीस आयुक्तांशी चर्चा. लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी बंधनकारक, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा पुनरुच्चार. तर Nandurbar च्या दुर्गम भागात ई-केवायसी करताना आदिवासी महिलांचे हाल. मोबाईलला नेटवर्क नसल्यानं तासन तास डोंगरावर बसण्याची महिलांवर वेळ. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या गटप्रमुखांचा मेळावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटप्रमुखांशी संवाद साधणार, तर मेळाव्याच्या बॅनरवरून अब्दुल सत्तारांचा फोटो वगळला. Nashik मधील सरकारवाडा गोळीबार प्रकरणामध्ये पोलिसांची मोठी कारवाई. नुकताच ठाकरेंच्या शिवसेनेतून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या मामा राजवाडेंना अटक. मुख्यमंत्र्यांच्या Nashik दौऱ्याआधी पोलिसांची कारवाई. त्रिभाषा धोरण समितीचा आज Nagpur दौरा. समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधव आणि समितीचे इतर सदस्य उपस्थित राहणार. राजकीय नेते, शिक्षण तज्ज्ञ, त्याचबरोबर पालक, विचारवंत यांना समितीसमोर आपलं म्हणणं मांडण्यासाठी येण्याचं आवाहन. सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या विशेष पॅकेजचा GR निघाला. शेतकऱ्यांना नुकसानापोटी 8,500 रुपयांची मदत, तर रब्बी हंगामात शेतकऱ्यांना खतं आणि बियाणे खरेदीसाठी प्रति हेक्टरी 10,000 दिले जाणार.
येत्या 13 तारखेला ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा संयुक्त मोर्चा. Thane शहरातील प्रमुख मुद्द्यांविरोधात मोर्चा काढणार. राज्याच्या वाळू धोरणामध्ये मोठे बदल. 3 वर्षातून एकदा होणारा लिलाव आता दरवर्षी होणार. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना 10% मोफत वाळू मिळण्याचा मार्ग मोकळा. मंत्री बावनकुळेंच्या पुढाकारानं सुधारित शासन निर्णय जारी. फी भरली नाही म्हणून विद्यार्थ्याला जमिनीवर बसवलं. भिवंडीच्या शाळेतील संतापजनक प्रकार. पालकांच्या तक्रारीवरून मुख्याध्यापिकेसह शिक्षकांवर गुन्हा दाखल. चिपी विमानतळावरून डिसेंबरपासून नियमित विमानसेवा सुरू होणार. मंत्री नितेश राणेंची घोषणा. व्हीजेएफला परवानगी मिळाल्यामुळे उड्डाणाचा मार्ग मोकळा. कोल्हापुरातील तळसंदे गावातील वसतिगृहात विद्यार्थ्याला बेल्ट आणि बॅटनं मारहाण. विद्यार्थी गंभीर जखमी. मारहाणीचं कारण अजूनही अस्पष्ट. जखमी विद्यार्थ्यावर रुग्णालयात उपचार सुरू. कुपोषणाचा शाप असलेल्या अमरावतीच्या मेळघाटात गेल्या 6 महिन्यात 9 मातांचा दुर्दैवी मृत्यू. आरोग्य खात्याचा बोगस कारभार चव्हाट्यावर. ट्रॅकिंग प्रणाली कागदावरच. आरोग्यमंत्री मेळघाटाकडे कधी लक्ष देणार? विषारी कफ सिरपमुळे मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यातील आणखी 2 बालकांचा मृत्यू. कफ सिरप बळींची संख्या आता 23 वर. आणखी 4 बालकांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती. उपमुख्यमंत्री शिंदेंकडून योगेश कदम यांची पाठराखण. चुकीचं काही केलं नाही तर घाबरायचं नाही. विरोधकांच्या टीकेला न जुमानता काम सुरू ठेवा. भेटीनंतर शिंदेंचे निर्देश. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं नोबेल हुकलं. मारिया मचाडो यांना 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार. व्हेनेझुएलातील लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी मचाडोंना पुरस्कार.